रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत आर पी आयचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते माननीय संजयराव कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या समवेत त्यांचे चिरंजीवी उपस्थित आहेत. जत शहरातील नगरपरिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरदार सुरू झालेली आहे. अनेक पक्ष मैदानात उतरलेले आहे. त्यामध्ये भाजप आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आहे, त्यानंतर काँग्रेस आहे, जनस्वराज्य शक्ती पक्ष आहे. त्याबरोबरच जत शहरातील आणखीन एक अत्यंत महत्त्वाचा जो पक्ष आहे तो आर पी आय पक्ष आहे, ज्या पक्षाने गेले तीस ते पस्तीस वर्षे जत शहरामध्ये संघर्ष केलेला आहे, आंदोलन केलेलं आहे, वेगवेगळ्या समाजासाठी आंदोलन केलेलं आहे, वेगवेगळ्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलन केलेलं आहे. अगदी जर बघितलं तर रस्त्यावरती खड्डे मुजवा म्हणून आंदोलन केल्यानंतर खड्डे मुजवले नाहीत, त्यावेळी रस्त्यावरती वृक्षारोपणसुद्धा करून न्याय मिळवून देणारा हा पक्ष म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आहे तो जत शहरातील आर पी आय पक्ष आहे. त्याचं नेतृत्व या ठिकाणी संजयरावजी कांबळे गेले तीस ते पस्तीस वर्षे करत आहेत. तीस ते पस्तीस वर्षे जत शहरासह तालुक्यामध्ये समाजकार्य करत असताना अनेक आंदोलनं त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. त्यांचे नेते माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली या शहरासह तालुक्यामध्ये काम करतायत. एक सामाजिक बांधिलकी जपणारा नेता, एक चळवळीचा नेता म्हणून आपण त्यांना पाहतो. त्यामुळे त्यांची भूमिका ही जत शहराच्या नगरपालिकेसाठी अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. त्यांच्या पक्षाचे भूमिकासुद्धा महत्त्वाची राहणार आहे. जत शहरातील सर्व वार्डामध्ये ते आपले उमेदवार उभा करणार आहेत आणि नगर परिषदेसाठी नगराध्यक्षासाठी सुद्धा त्यांचा एक उमेदवार, अतिशय तगडा उमेदवार त्यांनी काढलेला आहे, ते सुद्धा या ठिकाणी उभा करणार आहेत. माझ्या समवेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. कशा पद्धतीनं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आपण त्यांना विचारा. कांबळे साहेब नमस्कार.
जय भीम, जय शिवराय.
हां, जत शहरामध्ये नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. अनेक पक्षाच्या बैठका सुरू झाल्या आहेत. तुमच्याही पक्षाच्या बैठका तुम्ही सुरू केलेल्या आहे. यावेळची तुमची भूमिका स्वतंत्र जत शहराची निवडणूक लढवण्याची भूमिका आहे, काय सांगता येईल तुम्हाला?
सध्या दोन हजार पंचवीस नगरपालिका निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अजून आचारसंहितेला वेळ आहे, परंतु सर्वच पक्षांनी आपली ताकद पणाला लावलेली आहे. त्यामध्ये Republican Party of India Athawale या पक्षाच्या वतीनेही आम्ही जत शहरामध्ये निवडणुकीच्या संदर्भात सर्वच वार्डामध्ये आमचे कार्यकर्ते आहेत. त्या पद्धतीनं आमच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये आमचा उमेदवार असला पाहिजे ही भूमिका जनतेच्याच मनामधून आलेली आहे. त्यामुळं आम्ही सर्वच प्रभागामध्ये उमेदवार उभे करत आहोत. आणि त्याचं कारण आहे, आपण आता म्हणालात की गेले पस्तीस वर्ष आम्ही या पक्षाच्या माध्यमातून जत शहराच्या जनतेच्या हितासाठी, विकासासाठी प्रयत्न करत असताना आज आपण जर पाहिलं, आपली ग्रामपंचायत आहे का नगरपालिका आहे हेच कळत नाही. इतकी दुर्दैवी आहे जतचं की नेते लोक जतकड लक्षच देत नाहीत. हे आज आपण पाहताय, हे बरेचसे आमदार झाले, खासदार झाले, पालकमंत्री झाले, पण म्हणावं तसा निधी दिलेला नाही आणि त्यामुळं जत शहराचा विकास खुंटला आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
तुम्ही जत शहराचं सरपंच म्हणून चार ते पाच वर्षे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केला. एक आदर्श सरपंच म्हणून तुम्ही जत शहरामध्ये काम केला, त्यामुळे प्रत्येक वार्डाची तुम्हाला खडानखडा माहिती आहे. तुम्ही असताना दररोज पाणी यायचं, आज जर परिस्थिती बघितली तर आठ दिवसातून एकदा पाणी येतं आहे, पाणी येतं ते अस्वच्छता आहे. अनेक घंटागाड्यासुद्धा आठ आठ दहा दहा दिवसांनी येतात. जत शहर बकाल झालेलं आहे, अस्वच्छता झालेलं आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
दोन हजार दोनला मी सरपंच होतो आणि त्यावेळी भयानक अशी परिस्थिती निर्माण झाली, फार मोठा दुष्काळ पडला. त्यावेळी आम्ही ग्रामपंचायतीकडून प्रस्ताव तहसील आणि कलेक्टरना पाठवला आणि कलेक्टरांनी सचिवालयामध्ये प्रस्ताव पाठवला. त्यावेळी अठरा टँकरनं पाणी पुरवठा आम्ही जत शहराला केला. अठरा टँकरनं मग त्यामध्ये खलाटे असेल, रामपूर असेल, इथून पाणी आणायचं, टाकीमध्ये वा ओतायचं आणि पाणी पुरवठा आम्ही जत शहरातील प्रत्येक गल्लीबोळातून पाणी पुरवठा करायचा. आज परिस्थिती बघितलं की म्हैसाळचं पाणी बिरनाळ तलावामध्ये पडलेलं आहे, सांडेवाटी पाणी जात आहे, परंतु इथल्या काही त्या त्यावेळच्या पदाधिकाऱ्यांचं नियोजन, तिथला अभ्यास नसल्यामुळं पाणी व्यवस्थित रोज सुटलं जात नाही. आणि ज्या ज्यावेळी आम्ही पाण्यासाठी आंदोलने केली त्या त्यावेळी प्रशासनानं आणि पदाधिकाऱ्याने आम्हाला उत्तर दिलं की लिकेज आहे. आम्ही लिकेज देखील बघितले, एकही जत शहरात लिकेज नाही, परंतु यांना पाणी लोकांना द्यायचं नाही. आम्ही त्यांना विचारलं, तुम्ही आठ दहा दिवसातून एकदा पाणी सोडताय, मग पाणीपट्टी का घेता, पाणीपट्टी माफ करा. तर आज देखील आपल्याला पाणी स्वच्छ चांगलं पाणी मिळत नाही, मुबलक पाणी मिळत नाही. आमची भूमिका तेच आहे की तुम्ही मुबलक पाणी असताना मुबलक पाणी जतच्या जनतेला द्या आणि त्या पद्धतीनं पाणीपट्टी घ्या. परंतु आज नियोजन नाही, नियोजन शून्य आहे. म्हणून रिपब्लिकन पक्ष प्रत्येक वार्डामध्ये उमेदवार उभा करणार आहे. जतच्या जनतेचे प्रश्न सभागृहात मांडून आक्रमकतेपणाने सभा आमचे निवडून आल्यानंतर नगरसेवक तिथं मांडतील आणि जनतेचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवतील.
रस्ते रस्त्याची जर अवस्था बघितली तर रस्ते बकाल झालेले आहेत, भाजी मंडईचा प्रश्न आहे, त्यानंतर घंटागाड्यासुद्धा आठ आठ दिवस येत नाहीत, रस्ता अनेक ठिकाणी कचऱ्या रस्त्यावर पडलेला असतो. त्यामुळे याविषयी काय सांगता येईल तुम्हाला, किंवा नेमकं प्रशासनाची चूक आहे काय ना कारभार करता येत नाही नीट?
आता तुम्ही जे तीन चार मुद्दे विचारला की रस्त्याचा प्रश्न जत शहरामधला आपण बघितला असाल, तुम्ही पुरावा आहे तुमच्या माध्यमातून, म्हणजे तुम्ही मला दाखवलं की पोलीस स्टेशन ते संभाजी चौकापर्यंत आणि तिथून आरळी कॉर्नर इतके भयानक खड्डे होते, दोन दोन दीड दीड फूट खड्डे, त्यामध्ये पाणी आणि लोकांना जायला यायचं नाही, अपघात घडायचे, काय काय लोकांचे हातपाय फ्रॅक्चर झाले.
आरळी कॉर्नर,
त्यावेळी आपण आंदोलन केलं, दखल घेतली नाही. पुन्हा आंदोलन केलं, त्यावेळी त्यावेळीचे प्रांत कटारे साहेब असतील, तहसीलदार असतील, त्यांनी संयुक्तरित्या नॅशनल हायवेचे executive engineer, deputy engineer, G E यांनी बैठक बोलवली, प्रत्यक्ष बघितलं आणि आपण व्हिडिओ केला आणि त्या माध्यमातून त्यावेळी पोलीस स्टेशन ते आरळी हॉस्पिटलपर्यंतचा रस्ता झाला. अशाच पद्धतीनं आर पी आयचं श्रेय, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं श्रेय.
त्याचं श्रेय तुमच्या पक्षाचं आहे.
त्याच पद्धतीनं महाराणा प्रताप चौक, गांधी चौक, महाराष्ट्र बँक तो देखील रस्ता झालेला नव्हता. आपण आंदोलनातनं भूमिका घेऊन आक्रमक हा आणि तो रस्ता केला.
साईड पट्ट्या केल्या नव्हत्या त्यावेळेला, हां,
अशा पद्धतीनं आज कचरा घंटा गाडीची परिस्थिती जर बघितली, त्या पालिकेत राजकारण चालतंय, मला काम पाहिजे, मला मिळालं पाहिजे, माझं घर भरलं पाहिजे, ही भूमिका पदाधिकाऱ्यांची असते, त्यामुळं जत शहरातील अकरा वार्डामधील माझ्या माता भगिनींना त्रास आहे.
त्याचा त्रास जनतेला होतो,
वाट बघत बसावं लागायला लागलं. दहा दहा दिवस घंटा गाडी घराकडे येत नाही. मीच परवा दहा दिवस गाडी आली नाही म्हणून मी सांगितलं नाही बरोबर आहे, गाडी आली नाही, तर ट्रॅक्टर पाठवली माझ्या आंबेडकर नगरला आणि मग आम्ही कचरा त्यात टाकून पाठवून दिला. वस्तुस्थिती आहे. तुम्ही वेळच्या वेळी पत्रकार भूमिका मांडताय, परंतु जत शहरातील ज्या पक्ष आहेत मोठमोठे, जे पदाधिकारी आहेत ते कधीच मांडत नाहीत. ज्या ज्यावेळी लोकसभा, विधानसभा, झेडपी, पस, ग्रामपंचायत, नगरपालिका इलेक्शन असेल त्यावेळी त्यांना विकास काम आठवतंय, वाईट वाटतंय, खंत वाटते.
त्यामुळे विकास कामं आठवतात. जत शहरामध्ये ह्या बाबीबरोबर कुत्र्याने उच्छांद मांडलेला आहे. अनेक लोकांना कुत्री चावली. जर बघितलं तर दोन तीन महिन्यापूर्वी एका मुलीला प्रचंड मोठ्या प्रमाणात कुत्र्यानं चावलं. अनेक लोकांनी नगरपालिकेकडे तक्रार केली आहेत, पण कुत्र्याचा बंदोबस्त होत नाही. काय ह्याचं वस्तुस्थिती काय?
एक महिन्या मी एक महिन्यापूर्वी व्यापाऱ्यांची तक्रार आली की इतक्या गायी आहेत जत शहरामध्ये की प्रत्येकाच्या घरासमोर आणि प्रत्येकाच्या दुकानासमोर शेण टाक गाई टाक टाकतात किंवा दुकानात जातात गाई काहीतरी खायला, धडक देतात माता भगिनींना, ज्येष्ठ नागरिकांना.
तुम्ही माजी सरपंच आहे. हां,
ही भूमिका मी पंधरा ऑगस्ट दिवशी आपण होता, आमदार साहेबांना मी भूमिका सांगितली की भटकी कुत्रे इतके आहेत, गाया एवढ्या आहेत, लोकांना चावतात आणि तुम्ही लक्ष घ्या, नगरपालिका लक्ष द्यायला तयार नाही.
लोकांना चावतात ते. हां,
तर त्याच वेळी प्रांत तहसीलदार, मुख्याधिकारी यांना आदेश दिला, ताबडतोब भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, गायींचा बंदोबस्त करा. परंतु आज अखेर ना गायींचा ना भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त झालेला नाही. वीस दिवसापूर्वी कांबळे नामक मुलीला कुत्रं चावलं, चार दिवस ॲडमिट होती, तरी देखील प्रशासन लक्ष देत नाही. तर आमची कार्यकर्ते निवडून आल्यानंतर या बाबींच्यावर भूमिका घेईल. जर त्यांनी नाही आणली तर आम्ही कुत्रे बाहेर नेऊन सोडू.
तुम्ही एकंदरीत आता हा जो जत शहराचा विषय आहे, त्यानंतर भाजी मंडईचा विषय आहे, ट्रॉफिकचा विषय आहे, प्रचंड मोठी ट्रॉफिक आता दिवाळी सुरू आहे सध्या. तुम्ही जर बघितला तर फोर व्हीलर गाडी तुम्ही त्या मंगळवार पेठेतनं नेऊ शकत नाही. त्यानंतर त्याचा काय आहे म्हणजे बऱ्याच वेळा त्याची चर्चा झाली, त्यामुळे काय विषय पुढं झालेला नाही.
आजचाच प्रश्न आहे.
हां
स्वतः मी टू व्हीलरवर होतो, पंधरा मिनिट ट्रॉफिक जाम झालं अगदी आपल्या बनाळी चौकामध्ये.
हां
तर परिस्थिती अशी झाली, आपले आय जी साहेब होते नांगरे पाटील, त्यावेळी मी त्यांना सांगितलं होतं की हा जो गुहागर विजापूर मार्ग आहे त्या ठिकाणी आपले ट्रॉफिकवाले असतात, लक्ष देत नाहीत, ट्रॉफिक जाम होतं. बाजारपेठेत नेहमी आपले काही प्रतिनिधी भूमिका मांडतात, त्यामध्ये तुमचे पत्रकार बांधव श्रीकृष्ण पाटील नेहमीच मुद्दा मांडतात त्या ट्रॉफिकाच्या संदर्भात, पण कुणीही लक्ष देत नाही. तर त्या ठिकाणी पोलीस चौकी झाली पाहिजे ही भूमिका मी नांगरे साहेब आय जी असल्यापासून मांडतोय, एस पी साहेबांना मांडतोय.
अजूनही काय झालं नाही.
परवा देखील मी मांडलं की आम्ही करू म्हटले, जत बाजारपेठ बंद ठेवली की या ठिकाणी गांधी चौकात पोलीस चौकी व्हावी आणि तर पोलीस नेमावं, जेणेकरून ट्रॉफिक सुरळीत व्यवस्थित व्हावं. परंतु आज अखेर झालं नाही. मी आपल्या माध्यमातून मागणी करतो की आता दिपोळ आहे, ट्रॉफिक पोलीस नेमावा, एखादा ड्रेसवर पोलीस नेमावा, जेणेकरून वाहतूक सुरळीत होईल. भविष्यामध्ये आम्हाला जर जनतेनं निवडून दिलं तर माझी एक भूमिका आहे, शंभर फुटी रस्ता आहे महाराणा प्रताप चौक ते गांधी चौक, तर मी एक भूमिका आहे माझी, डावी आणि उजवी साईड आणि मध्ये डिवायडर, फुलझाडं लावायचं, त्यात खांब उभा करायची दिवाबत्तीची, हे आपलं जत शहर सुंदर दिसलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. त्याच पद्धतीनं गांधी चौक ते वाचनालयपर्यंत तो देखील रस्ता मोठा आहे, त्या पद्धतीनं माझी भूमिका आहे. परंतु अभ्यासानं या ठिकाणी प्रश्न मांडले पाहिजेत, तसा प्रस्ताव कलेक्टर साहेबांच्याकडे दिला पाहिजे आणि निधी आला पाहिजे, तसे प्रश्न मांडत नाही.
पण त्याला तुम्ही तुमचा विषय महत्त्वाचा अत्यंत आहे. मात्र अनेक दुकानदार आपले जे दुकानातलं साहित्य आहे ते दहा दहा फूट आणून ठेवलेले असतात, मग त्यावरती पहिल्यांदा काहीतरी बंधन आणलं पाहिजे. आणखीन दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, जे दुकानाचं साहित्य आणण्यासाठी जे ट्रक आलेले असतात सांगलीचे वगैरे, ते सुद्धा रस्त्यावर आडवे टेडवे लावलेले असतात, तो सुद्धा विषय महत्त्वाचा आहे.
नाही, आम्ही ज्या त्यावेळी तो विषय मांडलेला आहे की व्यापाऱ्यांचा माल येतो बाजारपेठेमध्ये, तो माल उतरावंच लागतो तिथं गाडी लावून, त्याला नाही त्याला नाही नाही रोज गाड्या येतात ट्रान्सपोर्टच्या, तो माल उतरण्यासाठी दहाच्या माल उतरून घ्यावा असे आमची भूमिका आम्ही त्यावेळी मांडलेली होती.
किंवा त्याला एक वार द्या तुम्ही, शनिवार द्या,
आणि तुम्ही जी भूमिका मांडली की बाजारपेठेमध्ये बाजारपेठेतले व्यापारी आत बसून व्यापार चांगला करतात, परंतु बाहेरून आलेले जे मेवा मिठाईची दुकानं आहेत त्यांच्यामुळं वाहतूक विस्कळीत होते, ते जवळजवळ दहा फूट बाहेर मांडलेले आहेत. मी प्रत्येक वेळी सांगितलेलं आहे की माझ्या जत शहरातला बाजारपेठेतला व्यापारी आत बसून व्यापार करतो, परंतु ही जी बाहेर आलेले आहेत राजस्थान, गुजरात, बाहेर दहा दहा फूट लावतात.
ते बाहेर करतात,
आणि मी अगदी ठामपणे सांगतो त्या व्यापाऱ्यांच्या मुळेच वाहतूक,
त्याच्यावर कोणाचं नियंत्रण होणार मग आता?
त्याच्यावर नियंत्रण नगरपालिकेचं पाहिजे, पोलीस प्रशासनाचं पाहिजे. ज्यावेळी मी ग्रामपंचायतमध्ये होतो त्यावेळी पूर्ण पाठीमागे घेतलं होतं मी. व्यापाऱ्यांना त्यांचा कचरा टाकण्यासाठी डबे दिले होते प्रत्येक व्यापाऱ्याला. अशा पद्धतीनं भूमिका मांडणारा नगराध्यक्ष पाहिजे, नकाशा घेऊन बसणारा नगराध्यक्ष पाहिजे, म्हणजे अभ्यास पाहिजे त्यांना. हे दिसत नाही आपल्याला.
एकंदरीत जर बघितलं तर अनेक प्रश्नसुद्धा आहेत, मात्र हे प्रश्न घेऊन ह्या निवडणुका सध्या होत आहेत. तुम्ही तुमच्या पक्षाच्या वतीनं काय अजेंडा ठेवला आहे किंवा काय नवीन जत शहरामध्ये राबवणार आहे तुम्ही?
आम्ही तुम्हाला माहीत आहे, मी सतत आंदोलनं केली पाण्यासाठी.
हां,
ज्यावेळी काँग्रेसची सत्ता होती त्यावेळी एकोणऐंशी कोटीची स्कीम होती, त्यावेळी नगरपालिकेची सत्ता काँग्रेसकडे, आमदार काँग्रेसचा आणि नगरसेवक सगळी, पण त्यावेळी एकोणऐंशी कोटी मंजूर झाले नाही. त्या त्यावेळेच्या पक्षाने आंदोलनं केली, एकोणऐंशी कोटी आले. आणि त्याच पद्धतीनं आमची एक भूमिका आहे की जत शहरामध्ये सर्वच प्रभागामध्ये ड्रेनेज झालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्याच पद्धतीनं माझ्या शहरामध्ये वृक्षारोपण करण्यासाठी पैसे येतात. जत शहरामध्ये रस्त्याच्या कडेला वृक्षारोपण केलं पाहिजे, हे आपलं शहर सुंदर आणि स्वच्छ दिसलं पाहिजे.
उद्यान
त्याच पद्धतीनं जे महापुरुष आहेत, आज बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, अण्णाभाऊ साठेंचा झाला पाहिजे, अहिल्यादेवींचा झाला पाहिजे, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्या ठिकाणी सुशोभीकरण झालं पाहिजे. आता होऊ घातलेला बसवेश्वर महाराजांचा आहे, तिथेही चांगल्या पद्धतीनं सुशोभीकरण बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्यासमोर झालं पाहिजे. आमची भूमिका आहे की प्रत्येक महापुरुषांचे पुतळे होऊन त्यांचे विचार आम्ही सर्वांनी घेतलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. आणि प्रत्येक वार्डामध्ये तिथल्या माझ्या माता भगिनी ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी सुसज्ज उद्यान झालं पाहिजे, ही आमची भूमिका असणार आहे. आज आपण पहा की जवळजवळ दीडशे ओपन पीस आहेत जत शहरात, पण ऐंशी टक्के ओपन पीसमध्ये मोठमोठ्या धनाढ्यांनी हडप केलेले.
हडप केल्याचं म्हणायचं,
तर आम्ही आम्हाला सत्ता द्या, आमचे नगरसेवक पाठवा, ते आम्ही सगळं काढणार आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे मॉल होतील, गाळे होतील, जेणेकरून नगरपालिकेला त्याचा फायदा होईल.
ते सगळं काढणार तुम्ही,
त्याच पद्धतीनं आता आपण बघितलं की मी सरपंच असताना गटारीवर गाळे केले, पण ते गाळे पाचशे रुपयानं भाड्याने दिले आणि त्या लोकांनी पंधरा आणि वीस वीस हजारला भाडेकरू पोट भाडेकरू ठेवले.
पुन्हा भाड्याने दिले भाड्याने.
आपण दुसरी भूमिका, आम्ही चांगल्या पद्धतीनं भाजी मंडई करू, मटन शॉपिंग करू, मच्छी मार्केट करू, आम्हाला निवडून आणि आज जर बघितलं की शहरामध्ये चांगल्या ठिकाणी नाट्यगृह आहे, परंतु आपल्या जत शहरामध्ये नगरपालिकेमार्फत चांगलं नाट्यगृह व्हावं, जत नगरपालिकेची सुसज्ज अशी इमारत व्हावी, ही आमची भूमिका.
नाट्यगृह नाही जत शहरात. सध्या काय परिस्थिती आहे जुन्या जागेमध्ये नगरपालिका, लोकांना बसायला जागा नाही.
आज आपण तिथं बसायला जागा नाही, कर्मचाऱ्यांना जागा नाही, लोकांना तिथं जाऊन खुर्चीत उभा राहायला म्हणजे जागा नाही, उभारून लोक काम जुन्या जागेत आहे.
खरं आहे, जुन्या जागेतच आहे ते,
मी ज्यावेळी ब्याण्णवला निवडून आलो त्यावेळी विष्णूंना पाटलांच्या स्थिती इमारतीचं उद्घाटन झाले. त्याच्यानंतर आज जर बघितलं तीच इमारत, तीच फर्निचर तिथं आहे. तर शासनाकडे मी पाठपुरावा करेन, आम्ही करतोय, तुम्ही बघितलं आंदोलनाच्या भूमिकेतून नगरपालिकेची इमारत सुसज्ज व्हावी, तीही कुठं ज्या ठिकाणी आपल्या पाण्याच्या टाक्या आहेत त्या ठिकाणी सुसज्ज नगरपालिका जागा आहे.
नगरपालिकेची जागा आहे तिथं. केंद्रामध्ये तुमच्या पक्षाचे मंत्री आहेत माननीय रामदासजी आठवले साहेब, त्यांच्या माध्यमातून जत शहरासाठी काय निधी आणणार आहे का तुम्ही?
आपण बघितलं असाल की मी आमचे नेते आदरणीय केंद्रीय मंत्री रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आठवले साहेबांनी नेहमी या जत तालुक्यावर ज्या ज्यावेळी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते की ओला दुष्काळ असेल किंवा दुष्काळ असेल त्या त्यावेळी आठवले साहेबांनी भेट दिल्या.
हां,
त्यावेळी अगदी पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील त्यांना भेटले आणि त्या त्यावेळी निधी देण्याचा प्रयत्न केला. आणि आम्ही त्यांना जत शहराच्या संदर्भात सांगितलं की आम्हाला सत्तर लाख रस्त्याला दिले, सभागृहाला तीस लाख दिले आणि आमचे नगरसेवक जर निवडून आले तर त्यावेळी आम्ही निश्चित केंद्राचा आणि राज्य शासनाचा निधी इथं आणून आम्ही चिरंतन असं लक्षात राहील जनतेच्या अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी नियोजन करू.
तुम्ही आता म्हणताय आम्ही ही निवडणूक आर पी आयच्या वतीनं जत शहरामध्ये लढवणार आहे, मात्र राज्यात आणि केंद्रात तुम्ही सध्या भाजपबरोबर सत्तेत आहात, युती सरकारमध्ये आहात. इथं तुम्ही जर स्वतंत्र इथं कसं लढवणार आहात किंवा कशा पद्धतीने किंवा युती करणार आहे तुम्ही, काय तुमची भूमिका आहे?
हे आता बघा, दोन हजार चौदापासून आमचे आदरणीय नेते
आठवले साहेब,
आठवले साहेब मग प्रत्येक वेळी भाजपवर युती आणि साहेब आदेश देतील तसं आम्ही साहेबांचा आदेश पाळून लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सोसायटी आणि ग्रामपंचायत त्या त्यावेळच्या लोकांना आम्ही सपोर्ट केला, निवडून आणलं. दोन हजार चौदा ते पंचवीस आहे आम्ही निवडणुका केल्या, परंतु साधू विशेष कार्यकारी अधिकारी देखील आमच्या कार्यकर्त्याला रिपब्लिकन पक्षात दिलं. आत्ताच अजून एक वर्ष पूर्ण व्हायचं आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये. आम्हाला सदाभाऊ खोत आमदार साहेब असतील, आमदार गोपीचंद शेठ पडळकर साहेब असतील आणि तालुक्याचे नेते सी सी आयचे auditor chairman doctor Ravindra Arali साहेब असतील, या सर्वांनी आम्हाला बोलवून घेतलं आणि आमच्याशी चर्चा केली की तुम्ही आमच्याबरोबर या आणि तुम्ही शहरातले तालुक्यातले आम्हाला मतदान करा, आम्ही तुमचे प्रश्न सोडू. आम्ही आमच्या अडचणी समस्या त्यांना सांगितलं. ते आमचे पाचच मुद्दे आम्ही त्यांना सांगितलं की केंद्रामध्ये मागासवर्गीय कमिटी आहेत, राज्य शासनाच्या मागासवर्गीय कमिटी आहेत आणि आमच्या जिल्ह्याच्या कमिटी आहेत, तालुक्याच्या कमिटी आहेत. या कमिटीवर आमचे कार्यकर्ते घ्या. तालुक्यातील खेड्यामध्ये आम्हाला सभागृह, गटारी, रस्ते, जिम यासाठी आम्हाला निधी द्या. आणि महत्त्वाचा प्रश्न, पाच मार्च एकोणीसशे चौतीसला जागतिक कीर्तीचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधान निर्माते, कायदा निर्माते बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर आंबेडकर नगरमध्ये आले. त्या ठिकाणी आम्ही गोपीचंद शेठ पडळकर साहेबांना, आमदार साहेबांना दाखवलं की या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर येऊन गेले, तिथं स्मारक व्हावं म्हणून माझा आंबेडकर नगरमधील सर्व कार्यकर्ता आमदारांना भेटून सांगितले. सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे यांनी देखील त्यांना सांगितलं. परंतु आज अखेर आम्हाला आमच्या जे भाजप आज सत्तेत आहे त्यांनी एक रुपया देखील निधी दिलेला नाही. आणि म्हणून आज आम्हाला ही वेळ आली की आपण कुठं तर आपली ताकद दाखवली पाहिजे. आणि म्हणून आज मी माझा पत्ता खोलणार आहे. तुम्ही मला विचारणार आहात तो प्रश्न, मी माझा पत्ता खोलणार आहे आणि मी कुणाचंही ऐकणार नाही. मला ज्या आश्वासन दिले, वचनं दिले, दोन हजार चौदा ते पंचवीस एकही आमचा प्रश्न मित्रपक्ष म्हणून भाजपनं सोडवलेला नाही.
एकंदरीत चर्चा आपली बऱ्याच वेळेस सुरू आहे. शेवटचं तुम्हाला मला विचारायचं आहे, तुमचे हे चिरंजीव आहेत, चिरंजीवांना सुद्धा तुम्ही यावेळेला निवडणुकीच्या मैदानात उतरवणार आहेत, कुठल्या वार्डामध्ये उतरवणार आहेत आणि कशा पद्धतीने रणनीती आहे तुमची?
प्रभाग क्रमांक चार दोन एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार दोनपर्यंत हा माझा वार्ड आहे आणि मी कॉलेज जीवनापासून राजकारणात समाजकारणात आलो आणि त्यावेळी देखील मला प्रत्येक पक्षातनं ऑफर की तुम्ही निवडणुकीला उभा राहा. आणि विशेष म्हणजे मला जे मोठं केलं ते माझ्या आंबेडकर नगरमधील लोकांनी आणि माझ्या मुस्लिम समाज बांधवांनी मला मोठं केलं आणि म्हणून मी जत ग्रामपंचायतचा तीन वेळा सदस्य झालो, उपसरपंच झालो, सरपंच झालो. आज त्यांची मला पुण्य आहे आणि म्हणून योगायोगाने आज माझा वार्ड अनुसूचित जाती पुरुष पडलेला आहे. माझा मुलगा पुण्याला एम I टीमध्ये होता शिकायला, तो बी सी ए झाला आहे, सिव्हिल इंजिनिअरचा शेवटचं वर्ष आहे, उच्च शिक्षित आहे आणि त्याला देखील जनतेची समाजाची जाणीव झाली म्हणून तो आज प्रभाग क्रमांक चारमधनं मधून निवडणूक लढवू इच्छितोय आणि त्याला देखील माझ्यासारखंच लोकांचं साथ आहे, त्याला जनता निवडून देईल सेवा करण्याची.
उच्च उच्च शिक्षित आहे.
आणि मी त्याला एकच सांगितले, जनतेची सेवा करायची, जनता जनतेचा आपण नोकर आहे, आपण जनतेची कामं करायची, जनतेमध्ये जायचं.
खरं आहे.
हे सांगितल्यानंतर आमचा हर्षवर्धन दादा आता सध्या लोकांच्यामध्ये फिरायला आला आहे, लोकांचा चांगला सपोर्ट आहे आणि आम्ही सर्व ताकदीनिशी ही निवडणूक लढवित आहे.
धन्यवाद कांबळे साहेब. एकंदरीत गेले अर्धा तास आपण कशा पद्धतीनं रणनीती नगर परिषदेचे या ठिकाणी केलेले आहे तुम्ही सांगितलं आहे. शेवटचा माझा प्रश्न आहे, नगराध्यक्ष पदासाठी तुमचा उमेदवार कोण आहे?
फार चांगला प्रश्न विचारला. जत शहरात गेल्या वेळी अठ्ठावीस तीस हजार मतदान होते, आता वाढलेला आहे, हा तीस ते पस्तीस हजार मतदान आहे.
तीस हजार मतदान झाले आता, तीस ते पस्तीस हजार. हां हां
आणि आर पी आयची भूमिका फार महत्त्वाची आहे, आपण मगाशी म्हटल्यासारखं, कारण आर पी आयनं प्रत्येक जतच्या जनतेच्या हिताचे आणि विकासाचे प्रश्न रस्त्यावर उभारून मांडले आणि सोडवले देखील, कधीही कॉम्प्रोमाइज केलं नाही. त्या त्यावेळेच्या तहसीलदार प्रांत मुख्याधिकाऱ्यांनी आमचे प्रश्न सोडवले, म्हणून आज जत शहरात आर पी आयला मानणारा वर्ग फार मोठा आहे. आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही कुणाचं ऐकणार नाही, आता कुणाचं ऐकणार नाही. तुम्ही फक्त आम्हाला आश्वासन आश्वासन देत आलाय. दोन हजार चौदा ते पंचवीस पर्यंत तुम्ही आमची मतं घेतला, एक रुपयाचा निधी दिला नाही, एक पद दिलं नाही तुम्ही आम्हाला. आज आमची भूमिका ठाम आहे की नगराध्यक्षाला आमचा उमेदवार असणार, सगळी सौबळावर नगरसेवक निवडवणार आणि नगराध्यक्ष देखील लढवणार, कुणाशीही कॉम्प्रोमाइज करणार आर पी I नाही.
पत्ते कधी ओपन करताय?
येत्या काळात निश्चित आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार तुम्हाला नावासहित समजेल.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्या समवेत पश्चिम महाराष्ट्राचे नेते माननीय संजय कांबळे साहेब. गेले अर्धा तास आर पी आयच्या वतीनं कशा पद्धतीनं जत नगर परिषदेचे नियोजन आहे ते त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मात्र नगराध्यक्ष असतील किंवा बाकीचे उमेदवार असतील, काही दिवसानंतर ते पत्ते या ठिकाणी ओपन करणार आहेत. साहेब नमस्कार. आपण येऊन नगर नगर परिषदेच्या रणधुमाळीमध्ये तुम्ही या ठिकाणी संपूर्ण माहिती दिल्याबद्दल मी या ठिकाणी तुमचं विशेष आभार मानतो.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद.
धन्यवाद. मी जत शहरातील जनतेला विनंती करतो की खरोखरच काम करणारे, पोटतिडकीनं आपुलकीनं काम करणारे आपले त्याच उमेदवारांना द्या, हीच विनंती मी आपल्याला करतो.
ओके, धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.